भाषण आहे श्री स्वामी समर्थांची शिकवण. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्या समोर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीबद्दल बोलणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायातील एक महान संत होते. त्यांची शिकवण आजही आपल्याला जीवनाचा खरा अर्थ आणि संकटांवर मात करण्याची प्रेरणा देते. स्वामी समर्थ महाराजांचे सर्वात प्रसिद्ध वाक्य म्हणजे भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य ऐकताच आपल्या मनात एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो. ते नेहमी म्हणायचे, कर्म करत राहा, फळ नक्की मिळेल. याचा अर्थ असा की आपण आपले काम प्रामाणिकपणे करत राहिले पाहिजे. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला संयम, विश्वास आणि कर्माचे महत्त्व शिकवले. ते म्हणायचे, अडचणी आयुष्यात नसून मनात असतात. जेव्हा आपण मनावर विजय मिळवतो तेव्हा मार्ग आपोआप सापडतो. यावरून त्यांनी मानसिक संतुलन आणि आत्मशक्तीचे महत्त्व सांगितले. स्वामी समर्थ महाराजांचे जीवन चमत्कारांनी भरलेले असले तरी त्यांनी नेहमी साधेपणा आणि नम्रतेचा संदेश दिला. ते म्हणायचे, जे फक्त स्वतःचा विचार करतात ते थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम राहते. या शिकवणीतून त्यांनी परोपकार आणि सामाजिक बांधिलकीचे महत्त्व सांगितले. स्वामी समर्थ महाराजांचा अध्यात्म आणि कर्मावर खूप विश्वास होता. ते म्हणायचे, या जीवनातील सुख दुःख तात्पुरते आहे, म्हणून आपले कर्तव्य करत राहा. त्यांनी संयमाला खूप महत्त्व दिले. संयम ठेवा, आयुष्यात काही गोष्टी उशिरा मिळतात, हे त्यांचे वचन आपल्याला धीर धरायला शिकवते. शेवटी स्वामी समर्थ महाराजांची शिकवण आपल्याला जीवनात सकारात्मकता, विश्वास आणि कर्तव्यनिष्ठा शिकवते. त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वचन नेहमी लक्षात ठेवा आणि प्रत्येक संकटात स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.